बघा इथे मस्त पाणीपुरीची सगळी तयारी झाली आणि आपली इथे शेवटची जी चटणी आहे ती शेवटची चटणी तयार होती. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर घरची पाणीपुरी खाण्याची मज्जाच काही वेगळी असते. पावसाच्या वातावरणामध्ये बाहेर पाणीपुरी खाता नाही येत, साचवलेलं पाणी असतं. तरी अशी पाणीपुरी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. खूप सोपी, अगदी अर्ध्या तासात बनून तयार होते.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तिथे एक वाटी चिंच घेतली, चिंच स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर भिजत घालायची. त्यात तीन ते चार पेंड खजूर घातल्यात. पेंड खजूर घातल्यामुळे गोडवा येतो, पाणी घट्ट होतं आणि चव आहे त्याची छान लागते. पाणी घालायचं आहे, साखर घालायची, गूळ असेल तर गूळ घातला तरीही चालतो. त्यानंतर कुकरमध्ये बटाटे वाफवून घ्यायचे आहेत. बटाटे वाफवण्याकरता ठेवलेत. आता पुढची तयारी करूयात. मूठभर पुदिना घेतलाय, त्यानंतर आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. चवीनुसार इथे मिरची घ्यायची, मी मुलांमुळे दोनच मिरच्या घेतल्यात. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे चटणीला छान चव येते. त्यानंतर पोह्याचा एक चमचा त्याच्यामध्ये साखर घालायची. साखर घातल्यामुळे पण त्याचे सगळे चव बॅलन्स होण्याकरता मदत होते. साखर घालायची, थोडंसं पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. हे बघा, छान बारीक अशी पेस्ट बनवून घेतली. त्यात पाणी घालायचे अंदाजाने. लीडला जे लागलेली पेस्ट होती त्यातही मी पाणी घातलं आणि ते छान विसवून घेतलं आहे. तर सगळ्यात पहिली चटणी तयार झाली आपली पुदिन्याची. हे बघा, पुदिन्याची चटणी तयार झाली आहे. ती पुदिन्या पुदिन्याची चटणी बाजूला काढून ठेवूयात. त्यानंतर इथे दोनशे पन्नास ग्राम दही घेतलं होतं मी. दही पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. घट्टसर असं हे दही आहे. दोनशे पन्नास ग्राम दही आहे. त्याकरता पोह्याचे जे चमचे असतात, पोह्याचे चमचे अंदाजे दोन ते तीन चमचे इथे मी साखर घातली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर घालू शकता. थोडंसं पाणी घालून दही इथे फेटून घ्यायचं आहे. तयार झाले दही आणि पुदिन्याची चटणी. चिंच आणि गूळ भिजवून आपल्याला सॉरी की चिंच, साखर आणि पेंडखजूर भिजवून एक दहा ते पंधरा मिनिट झालीत. हे बघा, चिंच आता चिंचेचा जो कोळ असतो तो कोळ बाजूला काढून घ्यायची, त्याची साल बाजूला काढायची आणि सगळ्यात शेवटची पण महत्त्वाची जी चटणी आहे ती चटणी आपण बनवून घेतो. एक वाटी साखर घालायची आणि साखर भिजल इतपत इतपतच पाणी घालायचं आहे. ते सगळं छान विरघळू द्यायचं आहे, मंद आचेवर सगळं विरघळू द्यायचं आहे. ही जी चट चटणी असते ठेलेवाल्यांकडे असते, ह्या चटणीमुळेच पाणीपुरीला दहीपुरीला मस्त अशी चव येते. पाणीपुरीत ही काही चटणी घालत नाही, पण शेवपुरी आणि दहीपुरीमध्ये ही चटणी नक्की वापरतात. तर हे बघा, साखर चांगली विरघळत आली आहे चांगली. एक उकळी येऊ द्यायची आणि पाणी जे आहे ते पाणी अर्ध होऊ द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पाक जो आहे तो छान असा घट्ट पाक बनवून घ्यायचा आहे. साधारण एक पाच ते आठ मिनिटानंतर घट्ट पाक तयार होतो. मध्यम आचेवर हा पाक बनवून घेतला इथे मी. तर ही आपली सिक्रेट चटणी आहे. हे बघा, अर्धी वाटी झाली, सॉरी अर्ध प्रमाण झालं आहे आपलं पाण्याचं. त्यानंतर आता यात घालायचे दोन चमचे जिरेपूड, दोन चमचे धनेपूड, आमचूर पावडर, चाट मसाला आणि तीन चमचे इथे मी बेडगी मिरची पावडर घातली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर जास्त ते घालायचं, त्याने रंग छान येतो आणि चवही खूप छान लागते. गॅस बंद करायचा आहे, हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर तयार झाली आपली इथे ही सिक्रेट चटणी. ही चटणी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून एक महिन्याकरता सा-, चांगली साचवून ठेवू शकता, तिला काहीच होत नाही, अगदी आहे तशीच ही चटणी राहते. आणि कधीही दहीपुरी करताना किंवा कुठलाही चाटचा पदार्थ करताना तुम्ही ह्या चटणीचा वापर करू शकता. तर आहे की नाही मस्त रेसिपी. तुम्ही, तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली होती. चटणी इथे मस्त तयार झाली आहे बघा आपली. आता पाणीपुरी आपण सर्व करूयात. पाणीपुरी फोडून घ्यायची, त्यात बटाटा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे बारीक चिरलेला. आपण इथे दहीपुरी बनवतोय तर डाळिंबाचे दाणे घालायचे. डाळिंबाचे दाणे घातल्यामुळे पण छान अशी चव येते. त्यानंतर सिक्रेट जी चटणी होती आपली, ल-, ल-, सगळं पाक पाकामध्ये सगळे मसाले घालून बनवली, ती चटणी घालायची एक एक चमचा. खारी बुंदी घालायची. बुंदी घातल्यानंतर त्याच्यामध्ये आता चिंचेचं पाणी आणि पुदिन्याचं पाणी घालायचं आहे. तिखट घालायचं आहे थोडंसं, चाट मसाला घालायचा आहे, चिंचेचं पाणी घालायचं सगळ्या याच्यामध्ये, थोडं थोडं पाणी घालायचं पोह्याचा एक एक चमचा. त्यानंतर पुदिन्याचं पाणी घालायचं आहे बघा. तर एवढे भरपूर सारखे स-, सारे इन्ग्रेडियंट्स असताना का बरं ही दहीपुरी छान लागणार नाही. त्यानंतर शेव घालायची भरपूर. तर तयार झाली मस्त आपली घरची दहीपुरी. वा.